आदिवासी समाजातील आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर आलेले आहेत आणि गेल्या काही तासांपासून जवळपास चार तासांपेक्षा जास्त वेळ ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटण्याची प्रतीक्षा करतायत. याच्यामध्ये आमदार आणि उपसभापती नरहरी झिरवळ देखील यांचा देखील समावेश आहे. त्याचबरोबर धनगर आरक्षणावरून हे सगळे नेते सध्या आक्रमक झाल्याचं दिसतं आहे. यामध्ये नरहरी झिरवळ, किरण लहामटे, सुनील भुसारा यांचा देखील समावेश आहे. नियोजित वेळेमध्ये भेट न झाल्यामुळे आदिवासी नेते खोळंबलेले आहेत. धनगर आरक्षणावरून हे आदिवासी नेते सध्या आक्रमक झालेत आणि गेल्या चार तासांपासून मुख्यमंत्र्यांच्या भेटीची प्रतीक्षा करतायत.
झालं नाही की तुम्ही थांबा किंवा आपण उद्या भेटू असंही नाही. आम्ही दुपारी तीन वाजेपासून या ठिकाणी प्रतीक्षेत आहोत. अनेक आमदार खासदार आपल्या मतदारसंघातली त्यांची कामं सोडून, त्यांचे दौरे रद्द करून, आज सर्वप्रथम अमावस्या होती तेही घरगुती कार्यक्रम सोडून धार्मिक कार्यक्रम जे आपण पारंपरिकपणे करतो ते सर्व सोडून त्या ठिकाणी या प्रश्नासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांची वाट पाहत आहोत. परंतु गेले पाच सात तास त्या ठिकाणी कुठलाही प्रतिसाद किंवा कुठलाही निरोप माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आम्हाला मिळालेला नाही.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, चार तासांपासून हे आमदार आणि खासदार प्रतीक्षा करत असल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
अमोल, हे आमदार अजूनही सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायसाठी त्यांची वाट बघतायत. याच्यामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ असतील, यांच्यासह सुनील भुसारा असतील किंवा अनेक आमदार हेमंत सावरा असतील, खासदार पालघरचे, हे सुद्धा इथे आहेत. आपल्यासोबत सुनील भुसारा, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ते अजूनही मुख्यमंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहामध्ये वाट बघतात. सुनीलजी, तुम्ही आला आहात इथे, मुख्यमंत्र्यांनी नक्की काय आश्वासन दिलं होतं, किती वाजता बोलवलेलं आणि पुढे काय झालं?
नाही, आता आपल्याला माहिती आहे की आम्ही दोन दिवसापूर्वी उपोषण केलं होतं महात्मा गांधींच्या पुतळ्याखाली आणि त्यानंतर मग आमची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली होती आणि त्या चर्चेनुसार कालच आम्हाला भेटायचं त्यांचं ठरलं होतं. कालची वेळ दिली, पण काल रात्री उशीर झाल्यामुळे आणि अमित शहा साहेबांचा काही कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला काल भेट होऊ शकली नाही. आजही दुपारी आम्हाला तीनची वेळ दिली होती, मला वाटतं जवळपास आता आठ वाजत आलेले आहेत आणि तेव्हापासून आम्ही सर्व आमदार खासदार या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्यासोबत विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नरहरी झिरवाळ साहेब आहेत आणि इथं येण्याचा साहेबांचा काही कार्यक्रम होता तो रद्द झालेला आहे. आज जो काही आनंद मेळावाचा कार्यक्रम होता आम्हाला इथं त्यांनी भेटीसाठी बोलवलं होतं, परंतु गेले चार पाच तास आम्ही इथे त्यांची वाट बघत आहोत, अजून ते आलेले नाहीत. आणि आमचं आम्ही आमदार खासदार ठीक आहे, परंतु आमच्यासोबत विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. विधानसभांच्या उपाध्यक्षाचा प्रोटोकॉलप्रमाणे त्यांनी जर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं तर त्यांनी यायचं असतं असं आहे, परंतु गेले पाच तास आम्ही या ठिकाणी वाट पाहतोय, परंतु अजून मुख्यमंत्र्यांचा कुठलाही निरोप आम्हाला आलेला नाही.
उद उपाध्यक्षांना सुद्धा आलेले नाही आणि त्यामुळं एक वेगळी भावना या ठिकाणी आमच्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे की आम्हाला इतक्या वेळ अटकत ठेवत असतील तर सर्वसामान्य लोकांचं काय?
तुम्ही कुठल्या मागणीसाठी आलो होतात? पेसा संदर्भात, भरती संदर्भातली मागणी?
हा पेसा संदर्भातला एक भरतीचा विषय आहे, धनगर आरक्षणाचे काही विषय चर्चा करायची आहे त्यामध्ये, आणि ते आमचं नियोजित ठरलं होतं आमचे की आपल्याला काय कुठल्या विषयावर डिस्कस करायचं आहे, कुठल्या विषयावर आम्हाला चर्चा करायची आहे. परंतु गेले पाच तास झाले आम्ही या ठिकाणी वाट पाहत आहोत, परंतु अजून योग्य तो आम्हाला प्रतिसाद मुख्यमंत्री कार्यालयाकडून मिळालेला नाही.
निश्चित अजून काही कळवण्यात आले नाही. पाच तास जवळजवळ हे आमदार सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्र्यांची वाट बघतायत व त्याच्यामध्ये धनगर आरक्षण असेल किंवा पेसा कायद्याअंतर्गत ज्या नियुक्त्या करायच्या आहेत त्याच्या बाबतीतली त्यांची मागणी आणि त्याच्यासाठी सह्याद्री अतिथीगृहावर आलेले आहेत.
हो हो जी, धन्यवाद पंकज या सविस्तर माहितीबद्दल. अजून किती काळ त्यांना प्रतीक्षा करावी लागते आणि नेमकी ही भेट कधी होते, मुळात ती आज होते का, या सगळ्यावर पुढारी न्यूजचं लक्ष असणार आहे.